ठरवलं तर फुले सुद्धा तराजूत टाकावी लागतात. विकणाऱ्याने फुलाचं वजन विकावं, सुगंधवेड्या माणसानं वजनात किती फूल येतात हे मोजू नये. माणसानं कुंडीतल्या नाही तर जमिनीत लावलेल्या झाडासारखं असावं. कोणी पाणी घालेल या आशेवर राहून जळून जाण्यापेक्षा जमिनीतील ओलावा शोषून घेत मोठं व्हावं. सन्मानाचा दरवाजा एवढा लहान असतो जिथे थोडे झुकल्याशिवाय प्रवेश नसतो. स्वाभिमान विकून मोठे होण्यापेक्षा अभिमान बाळगून लहान राहिलेले कधीही चांगलं. मुलगी होणं पण सोपं नाही आहे. अर्धी स्वप्ने तर मनातच, आयुष्यात शेवटी उष्ठवणीच राहतात, संपवावी लागतात. काही असे मित्र पण असतात ज्यांच्याशी आपण पूर्ण दिवस बोलून पण बोर होत नाही. मित्रांसोबत प्रॉब्लेम शेअर करणं चांगलं असतं, कारण ते असे अजब गजब सोल्युशन सांगतात की आपण प्रॉब्लेम्स विसरून जातो. प्रेम त्याच्यावर करा जो तुमच्यावर प्रेम करेल, स्वतःपेक्षा जास्त तुमच्यावर विश्वास ठेवेल. तुम्ही फक्त त्याला सांगा, दोन क्षण थांब, आणि तो त्या दोन क्षणासाठी पूर्ण आयुष्यभर थांबेल. जेव्हा काही खास लोक आपल्याला दुर्लक्षित करत असतील तेव्हा समजून जा की त्यांच्या सगळ्या गरजा पूर्ण झाल्या आहेत. मित्रांसोबत प्रॉब्लेम शेअर करणं चांगलं असतं, कारण ते असे गजब सोल्युशन सांगतात की आपण प्रॉब्लेम्सच विसरून जातो. प्रेम त्यांच्यावर करा जो तुमच्यावर प्रेम करेल, स्वतःपेक्षा जास्त तुमच्यावर विश्वास ठेवेल. तुम्ही फक्त त्याला सांगा, दोन क्षण थांब, आणि तो त्या दोन क्षणांसाठी पूर्ण आयुष्यभर थांबेल. जेव्हा काही खास लोक आपल्याला दुर्लक्षित करत असतील तेव्हा समजून जा की त्यांच्या सगळ्या गरजा पूर्ण झाल्या आहेत. कुठल्याही मुलीला असे शब्द बोलू नका जे तुम्ही तुमच्या बहिणीसाठी किंवा मुलीसाठी ऐकू शकत नाही. समस्या तर तशा खूप आहेत जीवनात, आयुष्यात शेवटी आठवण राहतात बस. कोणी खास व्यक्ती जेव्हा इग्नोर करते ना तेव्हा सहन नाही होत. मी जितका तुला विसरण्याचा प्रयत्न करतो तितकीच जास्त तू लक्षात राहते. ज्याच्यावर आपण प्रेम करतो त्यांचा राग आपण सहन करू शकतो, पण दुर्लक्ष केलेलं नाही सहन होत. कोणतीच फॅमिली परफेक्ट नसते. आपण वाद घालतो, भांडतो, आपण काही वेळासाठी एकमेकांशी बोलायचे सुद्धा थांबवतो, पण शेवटी फॅमिली ही फॅमिली असते, त्यातले प्रेम शेवटपर्यंत असते. समोरचा बोलत नसतानाही त्याच्याशी बोलणं आयुष्यातलं सर्वात अवघड चॅटिंग असतं. यशस्वी आयुष्यापेक्षा समाधानी आयुष्य केव्हाही चांगलं, कारण यशाची व्याख्या लोक ठरवतात आणि समाधानाची व्याख्या आपण स्वतः सिद्ध करतो.
त्या लोकांना कधीच विसरू नका ज्यांनी तुम्हाला तेव्हा साथ दिली जेव्हा तुमच्यासोबत कुणी नव्हते. मनापासून बोलू वाटत असेल तरच बोला, नाहीतर माझं मन राखण्यासाठी बोलणार असाल तर नाही बोलला तरी चालेल. माणसामध्ये बदल तेव्हाच होतो जेव्हा तो अति शिकतो किंवा अति दुखावला जातो. नेहमीच शब्द पुरेसे नसतात कुणाला भावना पोहोचण्यासाठी. कधी कधी तुमचं गप्प राहणं देखील समोरच्याला खूप काही सांगून जातं. माणूस सर्व विसरू शकतो, फक्त ते क्षण सोडून जेव्हा त्याला आपल्या माणसांची गरज होती आणि ते सोबत नव्हते. लोकांना एखाद्या नात्याचा कंटाळा आला की दूर जायला कारणेही लवकर सापडतात. कधी कोणावर जबरदस्ती करू नका की त्याने तुमच्यासाठी वेळ काढावा. जर त्या व्यक्तीला खरंच तुमची काळजी असेल तर तो स्वतःहून तुमच्यासाठी वेळ काढेल. प्रत्येकाची वेळ असते तोवरच त्याचा खेळ असतो. नवतीचं लेणं म्हणून झाडावर डौलानं मिरवणारं हिरवं पान रंग पालटताच झाडही त्याला अलगद खाली टाकतं. स्वतःला मोठे व्हायचे असेल तर इतरांच्या मोठेपणाचा स्वीकार करा. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. आयुष्यातील कुठली भेट शेवटची ठरेल सांगता येत नाही, म्हणून घेतला जाणारा प्रत्येक निरोप असा घ्या की त्याने फक्त चेहऱ्यावर हसू उमटेल. माणसाची बोलण्याची पद्धत बदलली की समजा आपली गरज संपली. एकदा मन बनवले ना की एखाद्या व्यक्तीशी बोलायचं नाही तर किती काही होऊ दे, पूर्वीसारखं नातं ठेवायची इच्छाच राहत नाही. आपण किती वेडे असतो ना, कोणी आपल्याला महत्त्व देत नसताना तरी सुद्धा आपण त्याच्या मागे मागे धावतो, पण त्या व्यक्तीला त्याची काहीच किंमत नसते. बोलणारा सहज बोलून जातो, पण त्याला कुठे माहीत असते ऐकणाऱ्याच्या मनावर शब्द कोरला जातो. माणसे त्यांच्या गरजेनुसार जवळ येतात आणि सोयीप्रमाणे दूर जातात. लोकांना एखाद्या नात्याचा कंटाळा आला की दूर जायला कारणेही लवकर सापडतात. जेव्हा काही खास लोक आपल्याला दुर्लक्षित करत असतील तेव्हा समजून जा की त्यांच्या सगळ्या गरजा पूर्ण झाल्या आहेत. चूक तुझी असो वा माझी असो, नातं तर आपलंच आहे. कधी चूक मान्य करावी लागेल तर कधी तडजोडही.